हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं या ब्लाऊजची संपूर्ण शिलाई पाहणार आहोत. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर मागच्या आपण व्हिडिओमध्ये त्याची कटिंग पाहिली होती. तर आज आपण संपूर्ण कट शिलाई कशी करायची जेणेकरून पफ येण्यासाठी जेव्हा कटिंगसाठी आपण एक ट्रिक वापरली होती, तर स्टिचिंगसाठी सुद्धा आपण एक इथं ट्रिक वापरणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर इथं बघा सर्वात पहिले आपण अस्तरचं कापड आहे ते आणि मेन फॅब्रिक आहे ते इथं जोडून घेऊया. तर इथं बघा अस्तरला एकदम कोपऱ्यावरती मी इथं टिप टाकून घेते. तर हे बघा या पद्धतीने सर्व पार्ट आहे ते आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचे. तर इथं बघा तुम्ही शिलाई न मारता इथं ग्लूचा सुद्धा वापर करू शकता, म्हणजे अस्तर आणि कापड इथं चिपकवण्यासाठी. तर त्याच्याने सुद्धा एकदम व्यवस्थित असं जॉईंट होतं ते. तर हे बघा या पद्धतीने मी इथं शिलाई मारून घेते. आता इथं बघा या पद्धतीने बाह्या आहेत ते घेतलेले आहे मी. तर वरचं कापड आणि अस्तर आहे ते या साईडला ठेवायचं आणि एका साईडचं खालच्या साईडचं कापड होतं तर त्याच्यासमोर पलटवून ठेवलं बघा. तर असं केल्याने काय होईल की आपली बाही जी आहे ती एका साईडची होणार नाही, दोघं साईडच्या वेगवेगळ्या होतील. तर हे बघा या पद्धतीने अस्तर जोडताना सुद्धा आपल्याला काळजी घ्यावी लागते. त्याच्यानंतर बघा फिनिशिंगसाठी वरून एक टीप टाकायची आहे आपल्याला. तर हे बघा या पद्धतीने तर अस्तर आपलं व्यवस्थित या, या साईडला फोल्ड होतं. त्याच्यानंतर वरून एक टीप टाकायची आहे आणि जसं आहे तसं इथं व्यवस्थित अस्तरला टीप टाकून घेऊया. आता दुसऱ्या साईडच्या बाहीलासुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला बघा खालच्या साईडला अर्धा इंचावरती टीप टाकायची आहे, कारण आपण कटिंगच्या वेळेसच बाहीमध्ये एक्स्ट्राचं एक इंच ॲड केलेलं होतं त्याच्यासाठी. तर खालच्या साईडला अर्धा इंच आणि वरच्या साईडला जोडण्यासाठी आपल्याला शोल्डर जेव्हा जोडतो आपण तेव्हा बाही शिवायला इथं आपल्याला अर्धा इंच त्याच्यात जातं, त्यासाठी आपण एक इंच एक्स्ट्राचं घेतलेलं होतं. तर या पद्धतीने बघा इथं टीप टाकून घेऊया. आता बघा दोघं बाह्या चेक करायची आहे. त्याच्यानंतर एक्स्ट्राचं जे कापड दिसतं इथं ब्लाऊज पीसचं ते आपल्याला इथं कट करून घ्यायचं आहे फिनिशिंगसहित. हे बघा व्यवस्थित. तर इथं सर्व पार्ट आहे तेवढे मी इथं कट करून घेते, त्यांचं एक्स्ट्राचं पार्ट आहे ते. तर या ब्लाऊजचा तुम्ही कटिंगचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो चॅनलवर अपलोड केलेला आहे. डायरेक्ट कापडावरती कसं काढायचं आणि डायरेक्ट जरी आपण कापडावरती ब्लाऊजची कटिंग केली तर आपला जो पेपर पॅटर्नला जो टाईम लागतो तो तेवढा टाईम इथं आपला वाचतो. त्यासाठी डायरेक्ट मी इथं कापडावरती कटिंग कशी करायची ते एकदम सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल आणि पेपर कटिंगचासुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे त्याचीसुद्धा लिंक देऊन देईल मी, ती तुम्ही पाहू शकता. आता इथे बघा या पद्धतीने आपल्याला कटिंग करून घेतलेलं आहे मी, म्हणजे फिनिशिंगसहित आपलं व्यवस्थित कापड आहे ते एक्स्ट्राचं ते कट करून घ्यायचं.
तर आता इथं बघा या पद्धतीने सर्व पार्ट आहे ते कटिंग झालं आहे. आता बाही आपण एका साईडला ठेवूया आणि पुढचे पार्ट कसे शिवायचे ते पाहूया. म्हणजे शिवतानासुद्धा म्हणजे कटिंगच्या वेळेस आपण एक ट्रिक यूज केली होती पफ येण्यासाठी आणि त्याच पद्धतीने स्टिचिंगच्या वेळेससुद्धा आपल्याला एक ट्रिक यूज करायची आहे. तर आता इथे बघा पुढचे पार्ट जोडताना काय करायचं, खालूनच आपल्याला वरती वरच्या साईडने शिवत शिवायचं आहे. तर इथे तुम्ही पाव इंचाची मार्जिन सोडत असाल तर त्या पद्धतीने शिवायचं किंवा अर्धा इंचाची मार्जिन सोडून इथे तुम्ही शिलाई मारायची आहे. तर बघा इथं हे दोघं पार्ट जोडताना एक पार्ट खालच्या साईडला सरळ बाजूने ठेवायचा आणि एक उलट्या साईडने ठेवायचा आणि खालूनच आपल्याला हे प्रिन्सेसचं जे आहे पुढचे पार्ट आहे त्याची इथं शिलाई करायची असते. कारण वरच्या साईडला आपण कापड जरी उरलं तर ते आपल्याला कट करता येतं, पण खालच्या साईडला जर एक्स्ट्राचं आपण उलटं वरून जर जोडत आलं मुंड्याकडून तर खालच्या साईडला उरलं तर आपले टक्स जे असतात ती मार्किंग असते ती चुकते. त्याच्यानंतर बघा इथं मी पुढचे जे दो दोघं टोक आहेत म्हणजे आपल्याला हुक लावायचे ते त्या साईडला गळ्याकडून तर ते एकमेकांवरती या पद्धतीने ठेवायचे बघा. आणि इथं बघा आपण पुढचे जे पार्ट जोडलेले आहे तर ते इथं बघा तिथे शिलाई मारलेले जॉईंट केलेले तिथून आतल्या साईडला आपल्याला दोन इंचावरती मार्किंग करायची आहे. तर हे दोन इंच आहे ते सर्व साईजसाठी आहे. तर या पद्धतीने सेंटर काढायचा, दोघं पार्ट आहे त्यांचे. आणि इथं पाव इंचापेक्षा कमी घ्यायचं अंतर, किंवा तुम्ही पा पाव इंचसुद्धा घेऊ शकता. पफ एकदम व्यवस्थित येतो. आता बघा इथं आपला पफ जो आहे ब्लाऊजचा एकदम व्यवस्थित आलेला आहे. तर हे बघा ही ट्रिक यूज करायची. आता त्याच्यानंतर बघा दुसऱ्या साईडलासुद्धा आपण त्याच पद्धतीने इथं पुढचे पार्ट जोडून घेणार आहोत. तर यालासुद्धा आपण बघा एक पार्ट आहे तो खालच्या साईडला सरळ बाजूने ठेवायचा आणि एक पार्ट आहे तो वरच्या बाजूने उलट करून ठेवायचा आणि खालूनच आपल्याला या पद्धतीने शिलाई मारायची आहे. आणि जसं आहे तसं गोल राऊंडमध्ये फिरवत आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. ओढायचं नाही आहे, ओढल्याने काय होईल की ते आकार आपला चुकणार आणि वरच्या साईडला जास्तीचं कापड उरेल, म्हणजे पफ आपला व्यवस्थित येणार नाही ब्लाऊजचा. तर ब्लाऊज शिवतानासुद्धा आपल्याला पुढचे जे पार्ट असतात ते व्यवस्थित आपल्याला काही गोष्टी असतात त्या आपण व्यवस्थित ते फॉलो केल्या तर आपलं ब्लाऊज बिघडत नाही, व्यवस्थित येतो. तर हे बघा या पद्धतीने मी इथं शिवून घेतलेला आहे पुढचा पार्ट. आता बघा या पद्धतीने आपल्याला इथं पुढचे जे आपण हुकपट्टीकडचे आहे पार्ट ते एकमेकांवरती ते टोक आहे ते दिसत आहे ते ठेवायचे आणि इथं सेंटर काढायचा त्याचा. आणि जिथे आपण दोघं पार्ट जॉईंट केलेले आहे त्या शिलाईंपासून आतल्या साईडला आपल्याला दोन इंचावरती मार्किंग करायची आहे. आणि इथं बघा या पद्धतीने तिरकस अशी टीप टाकायची, पण जिथं आपण टक्सची मार्किंग केलेली आहे तिथं डबल टीप टाकायची, म्हणजे आपली शिलाई उसवणार नाही याची काळजी घ्यायची. तर हे बघा या पद्धतीने आपला पुढचा पार्ट या साईडचा सुद्धा तयार झालेला आहे. पफ बघा किती छान आलेला आहे. तर हे बघा दोघं पार्ट झाले. आता आता आपल्याला खालच्या साईडला सर्वात पहिले इथं कमरपट्टी लावायची आहे पुढच्या साईडला. तर त्याच्यासाठी बघा इथं मी अडीच इंचाचा कापड घेतलेला आहे साधारण. तर इथं दोन पट्ट्या कट केल्या मी. आता त्याची डबल घडी करायची हे बघा या पद्धतीने.
आणि इथून बघा आपण पहिले हो हुकपट्ट्या शिवायच्या अगोदर ही पट्टी कमरपट्टी पहिले शिवून घ्यायची. तर हे पाय या पद्धतीने घडी करायची व्यवस्थित. आणि जिथं आपण दोघं पार्ट जॉईंट केलेले आहे त्या ठिकाणी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे व्यवस्थित, म्हणजे आपण जी कमरपट्टी लावतोय ती आतल्या साईडला व्यवस्थित फोल्ड करता येईल आपल्याला याच्यासाठी. तर हे बघा या पद्धतीने शिवून घ्यायचं. त्याच्यानंतर वरून एक एक एक्स्ट्राची टीप टाकायची, म्हणजे आपल्या फिनिशिंगसाठी एक टीप टाकायची. आता बघा या साईडला कापड आहे तो एकदम व्यवस्थित आपला फोल्ड होईल. आणि बघा पट्टी आहे ती एकदम कोपऱ्यावरती तिथं या पद्धतीने टीप टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जर इथं हात शिलाईन करायची असेल कमरपट्टीला तर तुम्ही हात शिलाईनसुद्धा करू शकता. तर मी याच पद्धतीने राहू देणार आहे. आता बघा या पद्धतीने आता दुसऱ्या साईडलासुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने इथं कमरपट्टी जॉईंट करायची आहे. तर हा ब्लाऊज गिऱ्हाईकचा आहे, म्हणजे याच्या आधी मी एक ब्लाऊज शिवून त्यांना दिला होता, तर त्यांनी नंतर लगेच पाच ब्लाऊज माझ्याकडे शिवायला दिलेले होते आणि त्यांना एवढे परफेक्ट बसले की लग्नाचे ब्लाऊज होते त्यांचे, ते माझ्याजवळ त्या देऊन गेल्या होत्या. तर त्यांना सर्व ब्लाऊज एकदम व्यवस्थित परफेक्ट बसलेले आहे. तर हा ब्लाऊज लांब बाहीचा आहे, तर त्याची फिटिंगसुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला काय अडचणी येत असतील ब्लाऊज इथं शिव शिवताना तर त्याची न नक्की मदत होणार आहे. आता बघा इथे दोघं साईडच्या कमरपट्टी आपल्याला लावून झाले आहे. आता आपल्याला हुक हुकपट्टी आणि लूकपट्टी लावायची आहे. तर इथे बघा पाठीमागचा गळा जो होता तो इथं कट केलेला होता, तर मी इथं ती पट्टी कट करून घेतली, तिरकसच होता तो त्यासाठी. आता बघा हुकपट्टी लावतोय आपण, तर ही पट्टी जी आहे ती तुम्ही इथं सव्वा इंचाची घेऊ शकता. तर या पद्धतीने बघा मी एकदम पाव इंचावरती इथं टीप टाकून घेते. तर इथं बघा परत एक आपल्याला पट्टी त्या साईडला फोल्ड करायची आणि वरून एक फिनिशिंगसाठी इथं टीप टाकायची आहे, जेणेकरून आपली पट्टी आतल्या साईडला व्यवस्थित फोल्ड होईल. आणि वरून परत एक आपल्याला फिनिशिंगची एक टीप टाकायची आहे एकदम कोपऱ्यावरती. तर हे बघा या पद्धतीने व्यवस्थित टीप टाकून घ्यायची, म्हणजे जेवढा आपण ब्लाऊज व्यवस्थित शिवला तेवढा फिटिंगला पण व्यवस्थित बसतो आणि घातल्यावरती सुद्धा म्हणजे एकदम व्यवस्थित दिसतो तो असा. तर हे बघा दुसऱ्या साईडची पट्टी आता इथं मी दोन इंच म्हणजे चार इंचची सिंगल पट्टी कट केलेली होती, तर ही आपल्याला लूप पट्टी आहे त्याच्यासाठी बघा या पद्धतीने लावायची आहे, म्हणजे ती उलट्या साईडने लावायची आणि वरच्या साईडला ती फोल्ड होते. तर या पद्धतीने परत एक दाब टीप दिली. आता या पट्टीला बघा या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित फोल्ड करायचं आहे. तर फोल्ड करताना सुद्धा ही पट्टी जी आहे तिचं अंतर जे आहे ते एक इंचाचं यायला पाहिजे, कारण आपण जेव्हा ब्लाऊज घालतो तर एक्स्ट्राची पट्टी आपण तिथं व्यवस्थित जर लावली नाही तर ना मधल्या साईडला म्हणजे आपल्याला इथं गॅप दिसतो, तर तसं होऊ नये यासाठी बघा आपण इथं जी पट्टीचं अंतर आहे ते फोल्ड करतो आपण वरच्या साईडला, ते ती पट्टी आहे ती एक इंचाची यायला पाहिजे, म्हणजे एक्स्ट्राची पाहिजे आपल्याला. आता इथे बघा दोघं पार्ट आहे ते व्यवस्थित मी एकावरती एक ठेवून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राची पट्टी होती ती थोडीशी त्या साईडला करून घेतली आणि खालून किंचित असं पाव इंचावरती असा व्यवस्थित आकार देऊन देणार आहे, कारण हा पुढचा गळा आहे त्यांना थोडा मोठा पाहिजे होता, याच्यासाठी तुम्ही हवं तेवढं तुम्ही घेऊ शकता. तर या पद्धतीने आता बघा आपल्याला इथं गळपट्टी लावायची आहे. तर पायपिंगसुद्धा तुम्ही इथं करू शकता. मला गळपट्टी करायची आहे त्याच्यासाठी बघा इथं मी सिंगल कापड आहे त्याला या पद्धतीने घेतलेला आहे आणि सव्वा इंचाच्या इथं मी दोन पट्ट्या कट करणार आहे दोघं गळ्यांसाठी, पुढच्या गळ्यांसाठी. तर हे बघा या पद्धतीने मोजून घ्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला एकसारख्या इथं पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे याच्यासाठी. तर इथं बघा मी व्यवस्थित दोघं पट्टींसाठी इथं मोजून घेतलं आणि खडूने मार्किंग केली. तर या पद्धतीने आता इथं पट्टी आपण तिरकस इथं कट करायची आहे. तर तुम्ही पायपिंगसाठी किंवा गळपट्टी लावत असाल तर याच पद्धतीने तिरकस अशा पट्ट्या कट करायच्या, कारण गळा जो असतो तो गोल असतो, तर ते आपण तिरकस जर कट केल्या तर एकदम व्यवस्थित त्या फिनिशिंगमध्ये गळपट्टी जे आहे ते लावले जातात. तर इथं बघा या पद्धतीने आपण पट्टी इथं कट करून घेतल्या. आता पुढचं जे टोक आहे ते पट्टीचं ते इथं सारखं करून घेऊया. आणि इथं बघा जे आपण गळा पुढचा कट केला होता त्याला या पद्धतीने अस्तर आणि कापड आहे ते या या ठिकाणी मी जोडून घेतलं, परत एक टीप टाकून घेतली. आता पट्टी शिवताना बघा पुढच्या साईडला आपण इथं अर्धा इंचाची पट्टी एक्स्ट्रा सोडायची आहे वर पुढच्या साईडला, जसं मी इथं कर दाखवते व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने. आणि इथं पाव इंचापेक्षा कमी अंतर घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, तर या पद्धतीने इथं पाव इंचापेक्षा कमी अंतर घेऊन मी इथं पट्टी शिवून घेतलेली आहे. आणि इथं छोटे छोटे इथं कट्स मारायचे आहे, पण आपण जी शिलाई मारलेली आहे ती ती लाईन तशी राहू द्यायची. तर ही काळजी घेत आपल्याला इथं कट्स मारून घ्यायचे छोटे छोटे. आता बघा पट्टीला मी आतल्या साईडला फोल्ड केलं या पद्धतीने आणि एकदम कोपऱ्यावरती टीप टाकून घेते आहे. आणि पुढे आपण बघा अर्धा इंचाचा इथं कापड सोडलेला होता तो सुद्धा आतल्या साईडला फोल्ड केला. हे बघा आतल्या साईडला सुद्धा पट्टी एकदम व्यवस्थित दिसते. आता या बाजूला सुद्धा आपल्याला इथं आपण गळा कट केला होता ते इथं शिवून घेणार आहोत, म्हणजे आपली गळपट्टी आहे ती व्यवस्थित एकदम इथं फिनिशिंगमध्ये शिव शिवायला आपल्याला मदत होईल. तर आता इथे बघा व्यवस्थित पट्टीला फोल्ड करायचं आणि हिला शोल्डरपासून जोडायला सुरुवात करायची आहे. तर हे बघा या पद्धतीने पाव इंचापेक्षा कमी अंतर घ्यायचं.
इथं अर्धा इंच एक्स्ट्रा पट्टी सोडून द्यायची. त्याच्यानंतर छोटे छोटे कट्स मारायचे आहे काळजीपूर्वक. आता इथे नखाने ती पट्टीला व्यवस्थित प इथं प्रेस करायचं आहे, आतल्या साईडला फोल्ड करायचं. आणि त्याच्यानंतर इथं बघा पुढच्या साईडला आपण जिथं पट्टी फोल्ड केली आहे तिथं दोन तीन टिपा एक्स्ट्राचे टाकायच्या, म्हणजे शिलाई उसवणार नाही तिची त्यासाठी. आणि इथं एकदम व्यवस्थित टीप टाकून घ्यायची. हवं तर तुम्ही इथं हात शिलाईसुद्धा करू शकता. हे बघा आता पुढचे पार्ट इथं आपल्या तयार झालेले आहे. आता ब्लाऊजची फिटिंग कशी करायची ते पाहूया आपण. तर सर्वात पहिले इथं बघा ब्लाऊजची उंची मोजून घ्यायची. तर मी पंधरा इंच घेतलेली होती, इथं इथं साडे चौदा इंच बरोबर आलेली आहे. तर हे बघा या पद्धतीने दोघं पार्ट व्यवस्थित ठेवायचे. सर्वात पहिले शोल्डर जॉईंट करून घ्यायचे. तर हे पहा या पद्धतीने मी इथं अर्धा इंचावरती शोल्डर आहे ते जॉईंट करून घेते. बघू शकता इथे दोन तीन टिपा एक्स्ट्राच्या टाकून घ्यायच्या. त्याच्यानंतर बघा आपण फिटिंगच्या साईडलासुद्धा चेक करून घ्यायचा आहे. तर एक्स्ट्राचा पार्ट असेल तो इथं या ठिकाणी कट करून घ्यायचा. तर मी खडूने मार्किंग केली, त्याच्यानंतर इथं मी आता या पद्धतीने कट करून घेतलं. आता इथं बघा मुंड्याच्या साईडलासुद्धा आपल्याला या पद्धतीने चेक करायचं आहे. म्हणजे बाही जोडायच्या अगोदर आपल्याला या गो छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्या इथं चेक करून घ्यायच्या असतात, म्हणजे तेवढंच आपलं ब्लाऊज जो आहे तो फिटिंगमध्ये व्यवस्थित बसतो. तर या साईडलासुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने शोल्डर जॉईंट करायची आहे. तर दोन तीन टिपा एक्स्ट्रा टाकल्या बघा मी. त्याच्यानंतर इथं फिटिंगच्या साईडला चेक करायचं आणि इथं एक्स्ट्राचं असेल ते इथं पहिले कट करून घ्यायचं बाही शिवायच्या अगोदर. आता इथं बघा इथं पण थोडंसं जास्तच वाटतंय ते कट केलं मी. आता इथं आपल्याला बाही शिवायची आहे. तर बाही जोडण्या अगोदर बघा बाही व्यवस्थित चेक करायची. आता बघा हा खोल मुंडा आहे तो पुढच्या साईडसाठी आणि उथळ मुंडा आहे तो मागच्या साईडसाठी आहे. या पद्धतीने बाही चेक करून घ्यायची. त्याच्यानंतर बाहीचं सेंटर काढायचं आहे. हे बघा या पद्धतीने. तर सेंटर आपण शोल्डर जो जॉईंट केलेला आहे तिथं सेंटर काढलेलं आहे, ते बाहीचं टोक मार्किंग केलेलं ते त्या साईडला ठेवायचं त्या ठिकाणी. आणि या पद्धतीने एका बाजूची आपल्याला बाही शिवून घ्यायची आहे. तर हे बघा या पद्धतीने मी मार्जिन सोडत इथं व्यवस्थित शिवून घेतलेली बाही. आता या साईडलासुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने गोलाकार फिरवत बाही ओढायची नाही, जशी आहे तशी, फक्त आपल्याला कापड गोल फिरवायचं आहे तेवढंच. आणि त्याच पद्धतीने इथं आपल्याला बाही जी आहे ती शिवून घ्यायची आहे. तर हे बघा या पद्धतीने एका बाजूची शिवून घ्यायची, त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूची सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने शिवायची आहे. तर इथं बघू शकता या पद्धतीने मी मार्जिन सोडत इथं व्यवस्थित इथं टीप टाकून घेतली. एक्स्ट्राचे धागे वगैरे कट करून घेते.
तर हे बघा चेक करून घेतलं, व्यवस्थित आलेलं आहे. तर इथे थोडंसं एक्स्ट्राचं वाटत होतं ते कट केलं. त्याच्यानंतर बघा डब इथं अजून एक टीप टाकून घ्यायची आहे. आपण शिलाई मारलेली आहे त्याच्यावरती डबल टिप टीप टाकायची असते, ती विसरायची नाही. आता इथे बघा बाही आहे ती व्यवस्थित चेक करायची आणि सरळ बाजूकडून आपल्याला एक कोपऱ्यावरती टीप टाकायची आहे. तर हे बघा बाही जी आहे ती व्यवस्थित आलेली आहे. तर या पद्धतीने बघा एकदम कोपऱ्यावरती मी इथं टीप टाकून घेते पाव इंचावरती. मार्जिन जर तुम्ही दो जास्त घेतलं असेल तर तुम्ही पाव इंचसुद्धा घेऊ शकता इथं. आता दुसऱ्या साईडलासुद्धा बाही त्याच पद्धतीने जॉईंट करायची आहे आपल्याला. तर हे बघा व्यवस्थित चेक करायची शिवायच्या अगोदर. इथे बघा आता बाही थोडीशी एक्स्ट्राची आहे. तर या पद्धतीने जर आपण चेक नाही केलं असतं तर बाही जी आहे ती खालीवर झाली असती. आणि हे बघा व्यवस्थित मी इथं कट करून घेतलं. त्याच्यानंतर बाहीचं सेंटर काढायचं आपल्याला. हे बघा या पद्धतीने. आणि जे इथं आपण शोल्डर जॉईंट केलेलं आहे त्या ठिकाणी ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर एका साईडची बाही आपल्याला शिवून घ्यायची आहे. तर हे बघा या पद्धतीने मी शिवून घेते. दुसऱ्या साईडला सुद्धा तसंच गोल फिरवत आपल्याला इथं बाही शिवायची आहे. तर आजच्या व्हिडिओबद्दल काय तुम्हाला डाऊट असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, काय समजलं नसेल तरी. आणि पुढच्या व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगत जा. त्यानुसार म्हणजे मला व्हिडिओ बनवायला कमेंटनुसार बनवता येईल. तर हे बघा या पद्धतीने बाही आपण जॉईंट करून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला सरळ बाजूकडूनच एक टीप टाकायची आहे. तर हे बघा या पद्धतीने व्यवस्थित कापड ठेवायचे, पुढचा आणि पाठीमागचा पार्ट आहे तो व्यवस्थित ठेवायचा आणि इथं पाव इंचावरती टीप टाकून घ्यायची. एक्स्ट्राचं दिसत असेल तर इथं कापड कट करून घ्यायचं. तर हे बघा व्यवस्थित मी इथं कट करून घेतलं. आता आपल्याला ब्लाऊजला उलट्या साईडने फिरून घ्यायचं आहे, कारण आपल्याला फिटिंगची मापं टाकायला सोपं जाईल इथं या ठिकाणी. तर हे बघा या पद्धतीने उलट्या साईडने ब्लाऊज आहे तो व्यवस्थित करून घ्यायचा. हे बघा व्यवस्थित. आता इथं जी आपण टीप टाकली होती सरळ बाजूकडून, तर परत एक आतल्या साईडला एक कोपऱ्यावरती टीप टाकून घ्यायची सर्वात पहिले, म्हणजे तेवढंच आपल्याला फिटिंगची मापं टाकायला सोपं जाणार आणि तेवढंच आपला ब्लाऊजसुद्धा एकदम फिनिशिंगमध्ये दिसेल. तर बघा इथे तुमची जर फिटिंगची लाईन सरळ येत नसेल तर तुम्ही बघा या पद्धतीने फिटिंगची मापं टाका, तुमची फिटिंगची मापं जे आहे ते बरोबर येणार, म्हणजे ब्लाऊजसुद्धा व्यवस्थित फिटिंगमध्ये येणार. तर या साईडलासुद्धा त्याच पद्धतीने बघा मी एक टीप टाकून घेते. तर इथे बघू शकता तुम्ही व्यवस्थित खालचा कापडसुद्धा व्यवस्थित धरायचा आहे आपल्याला आणि वरच्या साईडने सुद्धा व्यवस्थित इथं धरून आपल्याला फिटिंगची मापं टाकायची आहे. तर हे बघा एकदम कोपऱ्यावरती मी टीप टाकून घेते.
आता इथं बघा हा चौथी साईजचा ब्लाऊज आहे. तर सर्वात पहिले आपल्याला इथं दंडघेरचं माप टाकायचं आहे. तर तुमचं जे असेल ते इथं त्याच्या निम्मे घ्यायचं. तर इथं मी पाच इंच दंडघेरचं माप घेतलेलं आहे. आता छातीचा चौथा भाग टाका टाकायचा आहे. तर इथं बघा आपण एक्स्ट्राची पट्टी या साईडला घेतलेली होती, तिला सोडून आपल्याला इथं साडेआठ इंचावरती मार्किंग करायची आहे. त्याच्यानंतर बघा खालच्या खालच्या साईडलासुद्धा मी सव्वा सात इंचावरती इथं मार्किंग केली आणि या पद्धतीने हे तिघं पॉईंट आपल्याला जॉईंट करायचे आहे. हे बघा आता आपली फिटिंगची लाईन जी आहे ती सरळ आलेली आहे. हे बघा साडेआठ इंच बरोबर आलेलं आहे. तर आता आपण जी खडूची मार्किंग केलेली आहे त्याच्यावरती टीप टाकून घेऊया. तर तुम्हाला ब्लाऊजची फिटिंग करायला जर काय अडचणी येत असतील तर तुम्ही या पद्धतीने इथं ब्लाऊजची फिटिंग करायची आहे. तर आता बघा एक्स्ट्राचं कापड तिथं एक दोन शिलाई मी एक्स्ट्राचे टाकून घेते. तर इथं छातीचा चौथा भाग टाकायचा आणि खालच्या साईडलासुद्धा कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे, जेवढं तुमचं कमर असेल तेवढं. आता या साईडलासुद्धा बघा पाच इंच दंडघेर, त्याच्यानंतर इथं साडेआठ इंच छातीचा चौथा भाग आणि त्याच्यात मी दीड इंच एक्स्ट्राचं ॲड केलेलं होतं मार्जिन. आता खालच्या साईडला कमरेच्या तिथं मी सव्वा सात इंच घेतलेलं आहे आणि या पद्धतीने तिघं पॉईंट आपल्याला इथं जोडून घ्यायचे आहेत. तर बघा या पद्धतीने. तर तुम्हाला जमत नसेल फिटिंग कशी करायची ब्लाऊजला तरी एकदा या पद्धतीने करून पहा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचेल. आणि या व्हिडिओबद्दल काय तुम्हाला डाऊट आले असतील ते सुद्धा मला कमेंटमध्ये विचारू शकता. त्याचबरोबर पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा नक्की कमेंट करा. आजच्या व्हिडिओबद्दल काय डाऊट असतील ते सुद्धा मला सांगू शकता. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.